ती मॅडम झोपली शाळेत, फोटो काढून जरी त्या वरच्या मॅडमला पाठवला तर झोपू द्या, जाऊ द्या म्हणते. ते खुर्च्या ऐकल्या, टेबल ऐकलं तरी सुद्धा त्या अंगण. गणपतराव देशमुख चांगले होते, त्याच्या बाकी पलीकडलं आम्हाला अहो जे कुठला जरी नेता असला तर ती त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी लढतोय, गोरगरिबासाठी लढत नाही.
सांगोल्यामध्ये रस्ते काय झाले नाहीत आणि पावलोपावली खड्डे आहेत.
तुम्हाला त्रास होत नाही धुळीचा?
होतो की आता काय करायचं, लोकप्रतिनिधी काय लक्ष देत नाही.
तुम्हाला त्रास होत नाही धुळीचा?
होतो की आता काय करायचं, लोकप्रतिनिधी काय लक्ष देत नाही.
नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या सांगोल्यात आलोय. खरं तर BakharLive महाराष्ट्राचा दौरा करतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जवळ आलेल्या आहेत आणि यामध्ये आता नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, या सगळ्या निवडणुकींसाठी ज्या कोणी उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत त्यांच्या सगळ्या प्रचारांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. आणि अशातच आपण पोहोचलोय सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्यामध्ये. खरं तर सांगोल्याच्या नगर परिषदेमध्ये एक वेगळंच राजकारण आपल्याला खरं तर पाहायला मिळते आणि सांगोल्याच्या नगर परिषदेचं राजकारण सध्या महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आल्याचं पाहायला मिळते. कारण या ठिकाणी शिवसेना, शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप आणि शेकाप असा जो एक सामना जो आहे तो या ठिकाणी रंगलेला आहे. खरं तर शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, या दोघांची युती झालेली आहे. या दोघांच्या माध्यमातून मारुती बनकर नावाचे जे गृहस्थ आहेत या ठिकाणी यापूर्वीही ते नगराध्यक्ष होते, यातल्या स्थानिक राजकारणाचा त्यांचा अनुभव राहिलेला आहे. अशा उमेदवाराला त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. तर दुसरीकडे Shahaji Bapu यांनी देखील आपलं स्वतंत्र पॅनल जे आहे ते या नगर परिषदेमध्ये उतरवलेलं आहे. त्यांच्याकडून आनंद माने यांना जे आहेत ते उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे यंदा सांगोल्यामध्ये जी काही नगर परिषदेची निवडणूक होते सध्या ही इथल्या स्थानिक मुद्द्यांवरती मर्यादित नसून ती वैयक्तिक नाराजीपर्यंत गेलेली आहे. खरं तर शेकाप आणि भारतीय जनता पक्षाची युती आणि एकीकडे शिवसेना ही एकटी लढती आहे आणि इतर अनेक पक्षांनी जे आहेत ते या ठिकाणी शेकाप आणि भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे आणि Shahaji Bapu मात्र या ठिकाणी एकटे पडलेले आहेत. त्यामुळे त्यांनी आपला नाराजीचा सूर जो आहे तो कायम ठेवलेला आहे. त्यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत त्यांची जी हाक आहे ती पोचलेली आहे. इथल्या मतदारांना त्यांनी भावनिक साथ घातली आहे. मात्र या ठिकाणी सांगोल्याचे लोक किंवा सांगोल्याचे नागरिक जे आहेत ते त्यांच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकणार का याची उत्सुकता जी आहे ती सगळ्यांना लागली आहे. त्यामुळे या सांगोल्यात सध्या कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे, हे सगळं आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊया. खरं तर सांगोला शहरामध्ये या मतदारसंघाचे जे आमदार आहेत Babasaheb Deshmukh, हे शेकापचे म्हणजे शेतकरी कामगारांचे नेते म्हणून ओळखले जातात आणि ते आमदार आहेत. खरं तर सांगोल्यातल्या शेतकऱ्यांचे नेमके काय प्रश्न आहेत किंवा त्यांचे प्रश्न या ठिकाणी शेकापचे आमदार झाल्यानंतर Babasaheb Deshmukh यांनी सोडवले का, हे सगळं आपण खरं तर इथल्या स्थानिक नागरिकांकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय सध्या वातावरण आहे, निवडणुका आहेत, काय सध्या वातावरण आहे आणि शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीवर?
शेतकऱ्याचं म्हणणं काय, पहिलं रिगवल 50,000 जी शेतकऱ्यांना देतो म्हणली होती शासन, ते काय निम्या शेतकऱ्याला मिळालं तर निम्या शेतकऱ्याला मिळालं नाही तर.
इकडे या तुम्ही जरा साईडला बाजूला. हां हां
आणि मोदीची पेन्शन जी शेतकरी पेन्शन 2-2,500 आहे, ते असल्या म्हाताऱ्या वयस्कर माणसाची KYC होत नाही म्हणून साहेब दमवते, ती देत नाही.
हां
ती 10-10 हेलपाट घातलं तरी देत नाही ती. शेतकरी हा आडगा माणूस आहे आणि शेतकऱ्याची इकी होत नाही. नोकरदारानं संप केला गेला की पगार वाढतोय. शेतकऱ्याची एक सुद्धा शासन म्हणणं ऐकून घेत नाही किंवा शेतकऱ्याला हा मातीत घालायचा सरकार आहे.
बर
राजकारणाचा आम्हाला काय विषय नाही, आम्ही शेतकरी सामान्य माणसं आहे. राजकारणाचं काय आम्हाला ही पक्ष काय आणि ते पक्ष काय त्याचा काय संबंध नाही.
बर. पण तुमच्या
पण शेतकऱ्यासाठी थोडा तरी झुकता काटा किंवा साहेब दमवते ती अंगणवाडीच्या शाळा, ती मॅडम झोपली शाळेत फोटो काढून जरी त्या वरच्या मॅडमला पाठवला तर झोपू द्या जाऊ द्या म्हणते. ती खुर्च्या ऐकल्या, टेबल ऐकलं तरीसुद्धा त्या अंगण हो शाळेच अंगणवाडीला तरी त्याचा विचार केलेला नाही.
शाळेच्या कुठली शाळा आहे?
गळवेवाडी, वाकी शिवणे गळवेवाडी, डेंबरे मॅडम आणि मेन तिच्यावरची जबी मॅडम, 10 वेळा त्यांच्या ऑफिसला पाय झिजवला आम्ही 5-6 जणांनी, तरी त्यांनी विचार दखल घेतली नाही, केला नाही.
हां बर. तुमची पोरं काय शिक्षण घेतील त्या त्या शाळेत तसं गेल्यावरती?
आता शिक्षकांनाच ते शिक्षण दिलं तर ती पोरं त्यांच्यासारखे चोऱ्या करायला शिकणार.
हां
काय शिकणार तुम्ही? जर मास्तरनं शिक्षण दिलं तर ती संस्कार घडणार ना.
हां बरं.
काय घडणार आहेत मुलात, काय संस्कार घडणार आहेत?
बरं, तुमच्या मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते शेकापचे नेते आहेत, शेतकरी कामगार, शेतकऱ्यांचं हित जपण्यासाठी.
गणपतराव देशमुख चांगले होते, त्याच्या बाकी पलीकडलं आम्हाला काय माहीत असेल गुण, पण ते अजून काय आता नवीन येते, त्यामुळे त्या विषयावर काय आम्ही बोलू शकत नाही,
हां, त्यांच्या मुलाकडे गुण नाही का तसे? बर, मग अजून तरी काय तुमच्यापर्यंत तुमच्या हिताचे प्रश्न त्यांनी काय सोडवले नाही म्हणायचं?
तसं काय सांगू शकत नाही मी, भाष्य करायचं नाही.
बरं, म्हणजे तुम्हाला त्यांच्यावर भाष्यच करायचं नाही. बर बाबा, काय जरा शेतकऱ्यांचे प्रश्न सांगा की मला, तुमच्या आमदारांनी काय प्रश्न सोडवलेत का नाही शेतकऱ्यांचे?
नाही नाही, काय सोडवलं नाही.
काय सोडवले नाहीत.
नाही.
बर, मग आता जर आपण पाहिलं तर इथं Shahaji Bapu आहेत आधीपासून, त्यांचं राजकारण लय मोठं आहे इथं. इथं गणपतराव असतील किंवा आता त्यांचे चिरंजीव आहेत बाबासाहेब, ते आता इथनं आमदार आहेत ते. मग काय शेतकऱ्यांचं काय झालंय का नाही?
काय काय नाही झालं अजून.
काहीच नाही झालं.
नाही, ती काय करतच नाही तर का का कसं व्हायचं शेतकऱ्यांचं?
बर, हां, आपण पक्ष तर आहे ना शेतकऱ्यांसाठी लढणारा, शेतकऱ्यांसाठी झटणारा.
आहे पक्षी तर आहेच की लढणार, पण कसं आहे माहिती आहे, पण तुम्ही शेतकऱ्यांच्याकडे हे बघतच नाही तर का का कसं शेतकऱ्यांनी काय बघा काय केलं पाहिजे?
हां,
हा.
बरं, मला सांगा, आता हे मधल्या काळात एकदम पाऊस जोरदार झाला होता, पिकांचं नुकसान झालं असेल मोठ्या प्रमाणात.
झालं.
इथं पडला होता का पाऊस?
पडला की पाऊस.
भरपूर पडला होता.
भरपूर पडला, नुकसान झालं शेतकऱ्यांचं.
हा.
त्याला काही जणांना जळीत मिळले, काही जणांना नाही मिळलं.
हा.
हे असं झालेलं आहे.
ते केंद्राकडनं काहीतरी 40,000 कोटी काहीतरी येणार होते.
मग ती काय नको, निमार्द्याला वाटप झालं, निमार्द्या आणि काय आलं नाही काय जणाचं.
तुमच्या आमदारांनी पाठपुरावा केला नाही?
नाही झालं.
नाही झालं?
नाही नाही.
बरं, तुमची किती जमीन होती?
जमीन आमची तशी तर कमीत कमी 22 एकर आहे पुढं आहे.
हा, काय काय लावलं जमिनीत?
काय ग ह्या तुमचे ऊस आहे, काय गहू आहे, काय मका होती, काय बाजरी होती, काय समजा डाळिंब होती, असं आहे की.
पावसात काय काय गेलं?
पावसात काय करायचं? पावसात काहीच करता येत नाही.
नाही नाही नाही, काय नुकसान झालं नेमकं तुमचं?
ह्या बाजरी मका पाण्यात कशी काढणार तुम्ही?
हा. अहो, माझं आता सहज लक्ष गेलं, हे तुमच्या पायाला काय झालंय? हे असं हे पाय बसवलंय?
पाय ॲक्सिडेंट झाला होता.
ऍक्सिडेंट झालं कधी?
होऊन झाले का 20-25 वर्ष झाली.
30 वर्ष. आणि 30 वर्षापासून असं आहे.
हां.
आणि शेतातली कामं कसं करतो?
रोजगार लावून करायचं, मग आता काय करायचं, त्याला इलाज आहे.
रोजगार. इथे किती रोजगार देतात?
हा.
इथे किती रोजगार देतात?
काय रोजगाराचं आता काय लय फाकण झालं.
हा, किती रुपये घेते? 600 रुपये दिवसा?
अहो, दिवसाला बायका आता मागच्या 8 ते डायरेक्ट 1 वाजेपर्यंत बायका मागच्या 350-400.
होय, कायला अवघडच झाले की.
आणि पुन्हा मग हे म्हणलं मग 9 ते डायरेक्ट 5 वाजेपर्यंत 600.
हा, अवघड आहे. बरं दादा, तुमचं काय, तुमची किती जमीन होती? तुमची किती जमीन आहे?
5 एकरच्या थोडी वर आहे.
5 एकरच्या थोडीवर. काय काय आहे सध्या?
सध्या केळ 1 एकर आहे आणि मका आहे, ऊस आहे, सगळं माझ्या नावा, बाकीचं पोरांच्या नावा, पुतण्या नावा आहे, ती वेगळी आहे.
हा. हा. अच्छा, मग तुमचं काय आता ते मध्ये पाऊस झाला त्याच्यात तुमच्यात पण
त्याचं यादीला आलंय, पण ती काय अजून मिळलं नाही, चुकीचं काहीतरी झालं होतं.
हा.
आणि 50,000 प्रोत्साहन अनुदान जे होतं रेग्युलर कर्ज करणाऱ्याला, ती मला अक्षरशः मिळालेलं नाही.
हा. हा.
मी मस्त पाक सोलापूर पतूर कागद घेतली, साहेबापतूर गेलो, एका एका ऑफिसला 4-4 5-5 एलपाट गाठलं, पण ती काय मला मिळालेलं नाहीच.
बर, ठीक आहे. आता इथं नाही नाही, आता ते जाऊ दे.
पण सामान्य शेतकऱ्याला मिळतच नाही.
आता काय, आता ते तुमच्या लोकप्रतिनिधी लक्ष घालणार. आता आम्ही सांगतो, बघू त्यांनी आमचा व्हिडिओ ऐकून लक्ष घातलं तर. पण मला सांगा, आता इथं शेकापचा उमेदवार होता, नाही ऐकून घ्या की, शेकापचा उमेदवार होता, भाजपच्या तिकिटावरती लढतोय, भाजपच्या चिन्हावर लढतोय.
नाही, राजकारणाविषयी बोलू शकत नाही आम्ही. अहो, जे कुठला जरी नेता असला तर ती त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी लढतोय, गोरगरिबासाठी लढत नाही. त्यामुळं आम्हाला नाही,
तुम्हाला पटलं काय?
शेतकऱ्यासाठी नाही लढत.
शेतकऱ्यासाठी लढणारा नाही
हा.
शेतकऱ्यासाठी काही नाही आता.
बर.
कोणीही नाही, स्वतःसाठी लढतात.
त्यांचे त्यांचे स्वतः आहे.
हा.
शेतकऱ्यासाठी, सामान्य माणसासाठी कोणीही लढत नाही. त्यामुळं सामान्य माणूस हा कुठला पक्ष धरत नाही किंवा कुठला नेता धरत नाही, त्याची काय आवश्यकता नाही.
बर. बर.
सामान्य माणसाला नेता पाहिजे ह्याची काय आवश्यकता नाही.
बर.
सामान्य माणूस नेता बनू शकत नाही.
बर. बर. आता आम्ही जो काही दौरा करतोय, महाराष्ट्राचा दौरा करतोय, आता आमच्या दौऱ्याचं नाव काय आहे? हवा कुणाची. आता सांगोला चालू म्हणल्यावरती विचारावं म्हटलं. बरं, तुम्हाला राजकारणात बोलायचं नाही, राजकारणाविषयी बोलू नका, पण एकंदरीत हवा कुणाची आहे सांगोल्यात, शहाजी बापूंची का बाबासाहेबांची?
काय तसं काय आपण कोणाही सांगू शकत नाही.
एकाची सांगा कुणाची तर.
नाही सांगू शकत नाही तर.
दोघांची तेवढीच आहे का?
हवा कोणाची सांगू शकत नाही हो.
होय दादा, हवा तरी सांगा, हवा तरी सांगा.
आम्ही सांगू शकत नाही. हवा आम्हाला माहितीच नाही, राजकारण हे आम्हाला माहीतच नाही.
माहित नाही.
नाही, आम्ही बाबासाहेबांना ओळखतो.
बर,
हा देशमुख.
बाबासाहेबांकडे.
हा चला.
ठीक आहे, चला. आता एकंदरीत शेतकऱ्यांना म्हणजे या मतदारसंघाचे जे आमदार आहेत शेतकरी कामगार पक्षाचे Babasaheb Deshmukh, त्यांच्या मतदारसंघामध्ये खरं तर जो काही आता महाराष्ट्रामध्ये जी दुष्काळाची, ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे सांगोल्यातल्या काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली. अनेक लोकांच्या या ठिकाणी जे काही शेतजमीन आहे त्या पावसाने खराब झाल्या, पिकं वाहून गेली. अशा अनेक परिस्थिती असताना या ठिकाणचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी इथल्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीचं सहकार्य केलं हे आपण इथल्या लोकांकडनं जाणून घेतलंय. त्यामुळे आता बघूया पुढच्या चौकात विचारू कुणाची हवा आहे तिथे. सांगोला नगर परिषदेच्या इमारतीजवळच मी आहे. या ठिकाणी झेरॉक्स सेंटर आहे जय एंटरप्राइजेस म्हणून, आणि ते दुकानदारच आहेत आणि आपण त्यांच्याकडनं खरं तर जाणून घेऊया की ते आता नगर परिषद अगदी जवळून बघतात, त्यामुळं थोडक्यात कामकाजाचा थोडा अंदाज तर ह्यांना सहजच असतो. त्यामुळं म्हटलं नगर परिषद आहे तर मग इथं जे काही सांगोल्यामध्ये प्रलंबित कामं असतील ते काही झालेले दिसतेत का, किंवा इथले स्थानिक नागरिक म्हणून त्यांना नेमकं काय वाटतं हे जरा विचारावं म्हटलं. तर काय एक स्थानिक नागरिक म्हणून सुरुवातीला सांगा की कशा पद्धतीने सांगोल्याचा विकास झालाय किंवा आतापर्यंत सांगोल्याचा विकास कुठं पोहोचलाय?
तसं बघायला गेलं तर अजून रस्त्याची कामं प्रलंबित आहेत. जवळजवळ आता 8 ते 9 वर्ष झाले रस्तेच सांगोल्यामध्ये रस्ते काय झाले नाहीत आणि पावलोपावली खड्डे आहेत. त्यामुळं लोकांना फार त्रास होतो आहे आता. आणि धुळीचं साम्राज्य माजले इथं सांगोल्यामध्ये जास्त करून.
भरपूर धूळ आहे.
हो, भरपूर धूळ आहे.
तुम्हाला त्रास होत नाही धुळीचा?
होतो की आता काय करायचं, लोकप्रतिनिधी काय लक्ष देत नाही, त्यामुळे कोणाला सांगणार. सध्या लोकप्रतिनिधी तर नव्हतेच मागच्या टर्ममध्ये, आता नवीन काय होतंय बघूया, त्यावेळी आम्ही त्यांच्याकडे सांगूच.
पण या सगळ्या संदर्भात तुमचे इथे स्थानिक आमदार आहेत, इथं शेजारीच राहतात बहुतेक,
हां.
हो, जवळच राहते, बोललो आम्ही, पण आता सध्या ते पण म्हणतात काम चालू आहे, काम चालू आहे, होणार आहे असं म्हणतात.
त्यांना काय बोललो नाही का? झालं की कालच वर्ष पूर्ण झालं.
हो.
हो हो, वर्षपूर्ती झाले.
काय वर्षामध्ये काय बदल?
नाही नाही, काही नाही, बदल काय नाही.
बदल तर काहीच नाही झाला. बदल काही सुद्धा बदल झालेला नाही.
काहीच नाही. आमदार करतेत का नाही काम?
आता का माहित आम्हाला नुसतं होय म्हणते.
काय असं होय होय आश्वासनं देतात तरी, बाकी काय सांग.
हा बर. आता नगर परिषद जवळच आहे, नगर परिषदेच्या कामकाजाचा थोडक्यात अंदाज आहे सर तुम्हाला?
हा, हो. करत होते पण ते
हा, त्यानंतर
हा, मागे होते ना.
मागं होते आत.
बरं, आता ते इलेक्शनला परत थांबलेत, काय त्यांच्या कार्यपद्धती कशी आहे आणि आता काय वाटतंय सुधारणा होईल?
हां. हो.
त्यांची कार्यपद्धती चांगली आहे, ओके आहे, काय
त्यांची कार्यपद्धती चांगली आहे त्यांची.
हा,
नाही प्रॉब्लेम.
चांगले आहे कार्यपद्धती.
आता मग आता ते आले निवडून तर होईल विकास?
आता पाहूया काय होतं.
पाहूया आता सांगोल्यात काय.
आपण तर सांगू शकत नाही तसं.
आपण म्हणणार त्यांना, आपण आपल्या तक्रारी म्हणणार की बाबा रस्ता नाही, पाण्याचं हे नाही, ते काय जे काय प्रॉब्लेम असतील ते आपण त्यांना सांगणार.
मेन म्हणजे रस्ता आहे.
रस्ता.
हां, सांगोल्यामध्ये प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक रस्त्यावर खड्डे आहेत. माणसाला असं सरळ नीट जाता येत नाही.
रोजगाराचा काय प्रश्न विषय?
रोजगाराचा प्रश्न तसं आहे काय, प्रत्येक जण आपल्या आपल्या ताकदीवर करते रोजगार. शेवटी आहेच की हो, जगण्यासाठी काय ना काय म्हणजे करावं लागतं माणसाला ना प्रत्येक.
या ठिकाणी मी फिरत होतो तेव्हा मला असं लक्षात आलं, इथं मजदूर मोठ्या संख्येने आहेत, लोकांच्या शेतात कामाला जाणारी लोक मोठ्या पण प्रमाणावर.
हो, आहेत की तसं.
आहेत काय, भरपूर आहेत.
आता तुमच्या दुकानाबाहेर पण आधार कार्डसाठी वगैरे लाईन लागली.
हो, लागली. सध्या आधारच म्हणजे लाडकी बहीणची KYC चालू आहे ना, त्यामुळं लोकांच्या आधार
लाडक्या बहिणीवरनं आठवलं, जरा त्यांना विचारत, ताई लाडक्या बहिणीचे पैसे येतात का तुम्हाला?
येतेच की.
येतात. किती येतात?
1,500.
आतापर्यंत किती जमले?
ध्यानात राहत नाही की.
म्हणजे काय काढून घेतात काय?
काढून घेतले की, आता आल्यावर काढून घेतले की. आता दिपाळीपासून काढले नाही तर.
हा हा नाही असं जपून सेव्हिंग वगैरे काय ठेवत नाही?
काय करायचं?
किती लागते दिवसाला?
किती लागते म्हणजे आता आले तेवढं मागायला काय येते हो? बागेली 250 रुपये बायला हजरी, गणेशाला कुठं 500, काय येते? शेतीत किती परवडते?
पुरत नाही का ते पण?
नाही पुरत.
बर. वाढवून मागताय का सरकारला?
मागाय काय हाय, शेतकरी देत नाही तर त्यांना शेतकरी मालाला भाव नाही आणि कुठले द्यायचे शेतकरी तर आम्हाला मग.
पण मी आता जिथं शेतकऱ्यांचा बाईट केला, ते असं म्हटले की जे गडी कामाला येतात ते पार 1 वाजेपर्यंत 600 रुपये आणि 300 रुपये मागतात.
मागतात की, पण देणार असलं तर देते. जे जे हाय पाय शेतकरी मोठा असला तर त्यानं देतोय, बारकी कोण देत नाही ते. आणि देणाऱ्याला त्याला फोन करून सांगते, तुला लय पैसा उतू चाललाय का म्हणते ती. असं म्हणते ती. कवचित एखादा ज्याच्यात पगार पाणी आहे ती एखादा कवचित देते.
बर. मग इथं जवळच राहता का तुम्ही?
आम्ही सावयाच्या खाली, साव बामणीच्या देवळ्याला आहे तिकडं, देवळ मेतोड.
तिकडं ग्रामीण. तिकडे नगरपालिकेचा काय संबंध नसेल?
मालक आहेत आता, मला तर काय एवढं कळतंय.
नगरपालिका नाही?
नाही तिकडं.
बर. मग ताई, तुम्हाला येतात का नाही लाडक्या बहिणीचे पैसे?
येते की.
मतदान कुणाला केलं होतं?
मतदान केलं तर गिरडीच आहे आम्ही हो.
कुठं?
गिरडी.
होय, पण कुणाला केलं होतं मतदान?
तुझं नाव देणार नाही.
नावच देणार नाही. कधी आलेत का नाही ज्यांना मतदान केलं परत दारात आलेत का नाही ते?
येते ते की, करतोय मतदान, नकच करत नसतो.
परत आलंच नाही तर दोन भाऊ येडायचं, त्यांना सांभाळते ते, मी सांभाळते. पण परत आलंच नाही ती. तू म्हणला पैसे चालू कर. आबा मोठे, आबा मोठे भाऊ.
ठीक आहे, चला आता इथल्या नागरिकांशी आपण बोलत होतो. काहींना म्हणलं आता लाडक्या बहिणीचा विषय निघाला म्हणून मी यांना म्हणलं, तसा यांचा आणि इथल्या नगरपंचायतीचा काही संबंध नाही, हे ग्रामीण भागातले राहणारे नागरिक आहेत. पण विषय निघाला म्हणून म्हटलं की जी काय आता लाडक्या बहिणीच्या KYC प्रक्रिया सध्या सुरू आहे, त्यामध्ये हे KYC करण्यासाठी आले होते आणि म्हणलं आता दर महिन्याला किती या ठिकाणी त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे येतात ते सगळं विचारावं म्हटलं. चला बघूया आता आपण पुढच्या चौकात नेमकी कुणाची हवा आहे. मी सध्या सांगोल्यामध्ये आहे आणि सांगोल्यामध्ये नेमकी कुणाची हवा आहे हे जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे आणि आपल्यासोबत इथले सगळे स्थानिक नागरिक आहेत. काय सांगाल, सांगोल्यात कुणाची हवा आहे सध्या?
सांगोला शहरामध्ये सांगोला शहर महाविकास आघाडीची हवा आहे. आज आम्ही युतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष व दीपक आबा गट यांची युती आहे. या युतीची सध्या हवा आहे. सांगोला शहराचा नगराध्यक्ष मारुती आबा बनकर हे चांगल्या मताधिक्यानं व 23चे 23 आमचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येणार. आज मी स्वतः 4ब मध्ये युतीचा उमेदवार आहे. माझ्याबरोबर आमचे युतीचे उमेदवार अमजद बागवान यांच्या मातोश्री आहेत. हे सगळे चांगल्या मताने निवडून येणार. आज सांगोला शहराची दयनीय अवस्था पाहता हे सर्व जर बघितलं तर ही युती निवडून येणे फार गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रामध्ये आज मोदी सरकार आहे. या माध्यमातून भरघोस निधी सांगोला शहराला 5 वर्षामध्ये येणार आहे. सांगोला शहर धूळमुक्त व रस्त्याची अवस्था.
पण मी काय म्हणतो, या आधी पण शेकापच्याच हातात सत्ता होती.
याआधी शेकापच्या हातात सत्ता नव्हती. याआधी शहाजी बापूंचे आनंद माने हे नगराध्यक्ष होते, त्यांच्या हातात सत्ता होती. आज शहरातली अवस्था बघितली तर तुम्ही बघतायच, आज पाय ठेवायची सुद्धा शहरात जागा झाली. एक पाय रस्त्यावर आणि एक पाय खड्ड्यात, अशी शहराची दयनीय अवस्था आहे. सांगोला शहरातल्या व्यापाऱ्यांची अवस्था बघा, सांगोला शहरातल्या नागरिकांची अवस्था बघा. हे जर सर्व विचार केला तर आज सांगोल्यातील जनता अतिशय कंटाळलेली आहे. त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे, यात
पण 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 शेकापचे जे काही मूळ मतदार आहेत त्यांच्यामध्ये खरं तर नाराजी आहे, कारण की जो शेकापचा उमेदवार आहे तो भाजपच्या चिन्हावरती लढतो. यामध्ये शेकापचे जे मूळ मतदार आहेत यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी पाहायला मिळते.
ही नाराजी शेवटच्या क्षणी सगळी निघून जाणार आहे.
का, त्याचं काय कारण?
कसं आहे, ते शेतकरी कामगार पक्षाचे मूळ म्हणलं किंवा हे जे भाजपमध्ये गेलेले उमेदवार जरी म्हणलं तर ते गणपतराव देशमुखांचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. आणि आबांचं तसं म्हणजे चारित्र्य बघायला गेलं तर सगळं एक नंबर काम आहे सगळं त्यांचं, त्याच्यामुळे त्यांना भरपूर मत होणार.
बरं, यंदा आनंद मानेंची काय परिस्थिती मग?
आनंद म्हणजे आता लोकांना माहिती आहे की मागच्या वेळेस काय झालं काय नाही. त्यामुळं आमचे जे उमेदवार आहेत मारुती आबांचं, तर मग मी त्यांना विचारणार ते तुम्हाला उत्तर देतो. मारुती आबांचं आणि आमदार आबासाहेबांचं हे त्यांनी एकत्र काम केलेलं आहे. त्यांचा चेहरा स्वच्छ आहे, निष्कलंक माणूस आहे आणि काम करणारा माणूस आहे.
असा उमेदवार बाबासाहेबांनी दिलेला आहे. तो फक्त एवढंच की आम्ही आता युतीतनं भाजप, भारतीय जनता पार्टी, भारतीय शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा गट असं सगळ्यांनी एकत्र बसून हा निर्णय घेतलेला निर्णय आहे. हा काय व्यक्ती एकटा नाही, सगळ्यांचा निर्णय आहे. त्या सगळ्यांनी त्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे.
बरं, सांगोल्यातल्या सगळ्या मतदारांना शहाजी बापूंनी काल एकदम भावनिक अशी साथ घातलेली आहे आणि मी हारलो तरी राजा आहे आणि जिंकलो तरी राजा आहे अशा पद्धतीने त्यांनी घोषणा केली आहे. कसं बघता त्यांच्या?
तर आम्हाला आमच्या ज्येष्ठांनी एकच शिकवलंय, कोणावर टीका करायची नाही, कोणाला चिमटे काढायचे नाहीत. आम्हाला फक्त या तालुक्याचा विकास पाहिजे आणि फक्त विकास पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर फक्त आम्ही बोलणार आहे. आमचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत व मालक आमचे मार्गदर्शक एरंडे मालक यांनी आम्हाला एकच शिकवण दिलं की बारक्यातल्या बारक्या कार्यकर्त्याला त्यांनी म्हणजे एकदम जवळ घरातल्या माणसासारखं व्यक्तिमत्व असल्यासारखं त्यांनी आणि आमचे तालुक्याचे माननीय दीपक आबा साळुंके पाटील आमदार यांनी म्हणजे आमच्या घरातले प्रश्न असू द्या प्रत्येक म्हणजे त्यांनी सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि 100% त्यांनी आम्हाला साथ दिला आहे. एवढ्या लहान कार्यकर्त्यांना त्यांनी म्हणजे आम्हाला एवढा प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे आम्ही तरुण वर्ग पूर्ण आणि पूर्ण म्हणजे सांगोला शहर विकास आघाडीच्या सोबत आहे.
पण यामध्ये जर आपण पाहिलं तर शहाजी बापूंनी आपल्या आरोग्याची पर्वा न करता या ठिकाणी युतीचा जो उमेदवार आहे तो निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले होते असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांची तब्येत आजही चांगली आहे, आमचाही उमेदवार चांगला आहे, आमचाच उमेदवार 100% निवडून येणार आज आम्ही खात्री देतो.
हा लक्षात ठेवा, हा सांगोला तालुका आहे, हा पूर्व विचारसरणीचा सांगोला तालुका आहे आणि ह्या शहराचा सर्वांगीण विकास फक्त हा तरुणाई करणार आहे. आणि तरुणाच्या हातात जर तुम्ही विकास दिला तर तरुणाई काय करू शकते आणि काय करू शकत नाही ही सगळ्या जनतेला कळणार आहे आणि जनता सुज्ञ आहे एवढं लक्षात ठेवा. आणि मारुती आबा बनकर हे फिक्स नगराध्यक्ष होणार आहेत आणि आमचे सगळे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खालचे प्रभाग बदले असतील हे सगळेजण फिक्समध्ये निवडून येणार आहेत, एवढी विनंती आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.